ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
कुठल्या पक्षाकडनं उभारता उभारा आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, पण तुमच्यासारखा एक चांगला कार्यकर्ता त्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आला पाहिजे, जेणेकरून या सोलापूर.
मदत केले त्याला बिनविरोध निवडून द्या. खरा जर आशीर्वाद असेल तर माझी तयारी आहे, मी माझी एक सीट देणार नाही आणि सुशीलला बिनविरोध आणण्यासाठी आपण महापालिकेचा झेंडा लावू. माझी तयारी असेल, हा एवढा मोठा आशीर्वाद त्याच्या पाठीमागे असेल तर माझी तयारी आहे. माझ्या पक्षाला मी विनंती करतो.
सर्वांना माझा नमस्कार. सी ए सुशील सर यांनी गरजू विद्यार्थ्यांना मदत केली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. Thank you.
Hindavi Swarajya संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त आणि कैलासवासी चंदू भीमशा बंदपट्टे यांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ व चंद्रनील सोशल फाउंडेशन यांच्या वतीने दोन हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप बारा जून रोजी सायंकाळी सहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालकवर्गाची उपस्थिती होती. या कार्यक्रमास श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सी ए सुशील बंदपट्टे, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुरेश हसापुरे, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, काँग्रेस प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, भाजपचे माजी नगरसेवक जगदीश पाटील, सुनील रसाळे, श्रीकांत गाडगे, संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे, सुभाष पवार, काँग्रेस युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, मतीन बागवान, विश्वनाथ गायकवाड, काँग्रेस महिला शहराध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, हेमा चिंचोळकर, राजाभाऊ कलकेरी, दीपक जाधव, महेश अलकुंडे, ट्रस्टी अध्यक्ष सोमनाथ यमपुरे, अशोक यमपुरे, श्याम मुद्दे, संतोष इरकल, दत्तात्रय अलकुंटे, गोपाळ पाथरूट, श्रीनिवास यमपुरे, संदीप मैत्रे, सूरज कनुरे, गोविंद यमपुरे, लक्ष्मण अलकुंटे, जयवंत यमपुरे, गणेश कुलकर्णी आदी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. करत असतो. माझ्या वडिलांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ दरवर्षी हा मी कार्यक्रम घेत असतो. पंचवीस बॅग्स पासून सुरू झालेला हा प्रवास आज दोन हजार बॅग्स पर्यंत पोहोचलाय. त्याचा मला अतिशय आनंद आहे. आनंद यासाठी आहे की माझे वडील एक सामान्य प्राथमिक शिक्षक होते आणि ते माझ्या घरातले पहिले शिकलेले व्यक्ती आणि त्याच्यानंतर त्यांनी मनाशी ठाणलं की मी माझ्या मुलांना किमान दहावी तरी का होईना शिक्षण करेन. परंतु देवाची ताकद असली की म्हणतात ना, आम्ही सर्व बंधू शिकलो, मी सी ए झालो आणि कुठेतरी ह्या शिक्षण घेत असताना मनात एक जाणीव होती की शिक्षणामुळे एखादा मुलगा जरी एखाद्या परिवारामध्ये शिकला तर शिक्षण झाल्यानंतर त्या परिवाराची किती प्रगती उन्नती होऊ शकते हे ओळखूनच माझ्या वडिलांनी आम्हाला सगळ्यांना घडवण्याचे एक काम केलं. प्रसंगी भविष्य निर्वाह निधी आमच्या शिक्षणासाठी खर्च केला. अशा या वडिलांच्या जन्मदिनाच्या स्मरणार्थ दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो. यंदाच्या वर्षी शिवजन्मोत्सवचा उद्देश अध्यक्ष असल्याने या वर्षी छत्रपती शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि चंद्रनील सोशल फाउंडेशनच्या वतीने हा कार्यक्रम आपण आयोजन करतोय. जसं माझ्या वडिलांनी ठरवलं की प्रत्येक कुटुंबातला एक विद्यार्थी घडला तर परिवार बदलेल, त्याच हेतूने आपण प्रत्येक परिवारातल्या एका कुटुंबाला, खरं तर काही आज पालक माझ्याकडे आले की साहेब आम्ही तीन लोकांचे फॉर्म दिले होते पण आम्हाला एकच टोकन मिळालंय. मी त्यांना अगदी नम्रतेने सांगू इच्छितो की प्रत्येक परिवारातला एक मुलगा जरी घडला तर तो परिवार उभा राहील याच विश्वासाने आपण दोन हजार परिवारांसाठी या शालेय साहित्याच्या वाटपाचं नियोजन केलेलं आहे. आणि ह्या बॅग्स आणि साहित्य अतिशय चांगल्या क्वालिटीचे असून पुढील दोन वर्ष यांना काही होणार नाही याची हमी घेऊनच आपण हे वाटप करतोय. त्यामुळे येणाऱ्या काळात तुमच्या परिवारातल्या दुसऱ्या मुलाला पुढच्या वर्षी मी नक्की ते साहित्य पुरवेन अशी मी हमी देतो. आणि मला विन मला एकच सांगायचं आहे की प्रामुख्याने आपण महापालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आणि माझ्या भागातील आजूबाजूचे सगळे जे कष्टकरी वर्ग आहेत, कामगार वर्ग आहेत, अशा घरातल्या सगळ्या विद्यार्थ्यांना आपण या शालेय साहित्याचं वाटप करतो. महापालिकेच्या तब्बल पंधरा शाळा आहेत आणि त्यामध्ये शिकणारे खरं तर खरंच आपण ज्यांना आर्थिकदृष्ट्या वंचित म्हणतो अशा घटकांसाठी हे नियोजन करत असताना मला अतिशय आनंद होत असतो. आणि माझ्या या आनंदात सहभाग होण्यासाठी आज जे व्यासपीठावर सगळे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचे मी मनापासून स्वागत करतो. आणि येणाऱ्या काळात देखील आपली उपस्थिती मला दरवेळेस एक प्रेरणा देत असते की दरवर्षी हा कार्यक्रम अगदी आनंदाने आणि अजून मोठ्या प्रमाणावर किती करता येईल. तुमचे मनापासून सगळ्यांचे मी आभार मानतो आणि कार्यक्रमाला आपण.
व्यासपीठावरच्या सगळ्यांना आम्हाला जाणीव आहे की तुम्हाला सगळ्यांना खूप वेळ झाला या सगळ्या पाहुण्यांच्यासाठी थांबवून ठेवलेलं आहे आणि म्हणून तुम्हाला तुम्हाला काय मिळणार आहे ह्याची तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे. परंतु अधिक वेळ न घेता एक शिक्षकाचा मुलगा, प्रत्येक घरातला मुलगा शिकला पाहिजे, प्रत्येक घरातली मुलगी शिकली पाहिजे आणि तिने घराची आर्थिक सुबत्ता असेल, घराची मान उंचवायची असेल तर शिक्षणाच्या आधारे या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि शिक्षण हा संस्काराचा आणि सन्मानाचा पाया आहे हे ओळखून हा जो उपक्रम गेल्या आठ वर्षापासून सुरू केला आहे हा एक शिक्षकाचा मुलगाच करू शकतो. आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करताना मी स्वतः पण एक शिक्षक आहे, इथं व्यासपीठावर बसलेली बरीच मंडळी शिक्षक आहेत, मी स्वतः पण एक शिक्षक आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक घरातला एक घर, एका घरातलं मूल शिकलं तर ते अख्खं कुटुंब चांगल्या पद्धतीने उभं राहतं आणि समाजामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीचा सन्मान मिळतो. हे ओळखून त्यांनी जो उपक्रम आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ जयंतीच्या निमित्ताने सुरू केलेला आहे त्याला सगळ्यांच्या वतीने हॅट्स ऑफ, त्यांना सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करते. आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देते. व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना खूप काही सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, आमच्या सरांनी सगळ्यांचं सांगितलेलं आहे, परंतु अधिक काही नाही बोलता पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन. आणि सगळ्या मुलांना खूप खूप मोठं व्हा, शिका आणि आपल्या आई वडिलांचं, शाळेचं आणि आपल्या भारताची मान उंचवावी अशा प्रकारचे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. जय हिंद.
करतो. खरं तर सुशील भैया बंदपट्टे यांचं या ठिकाणी खूप खूप आभार मानलं पाहिजे. खऱ्या अर्थानं शिवजयंती करत असताना की नेहमी लोकांची ओढ असते सोलापूर शहरामध्ये की छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस जयंत्या होत असताना डीजे लावून लोक नाचतात, हे करतात, परंतु मला वाटतं की सुशील बंदपट्टेच्या माध्यमातून एक चांगला वास्तुपाठ या ठिकाणी आज या फाउंडेशनने घालून दिलं आहे की कोणत्याही प्रकारच्या या ठिकाणी धांगडधिंगा न करता एकदम लोकोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी घेतल्याबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला या ठिकाणी वेगळा तुम्ही एक रोल मॉडेल म्हणून या ठिकाणी प्रस्थापित केल्याबद्दल एक महामंडळाचा ट्रस्टी या नात्यानं प्रथमतः मी सुशील भैया बंदपट्टे तुमचा आभार मानतो. आणि निश्चितपणे तुम्ही वडिलांच्या स्मृती या ठिकाणी जागवत आहे आणि मला माहित आहे की तुमचे वडील प्राथमिक शिक्षक होते आणि हे करत असताना अनेक लोकांना घडवण्याचं काम त्यांनी केलंय आणि वडिलांच्या या वारसाचा, विचारांचा वारसा तुम्ही या ठिकाणी पुढे नेत आहे. आणि हे करत असताना आताच आमच्या मुकेशनी सांगितलं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. पण ते हात घ्यायचे म्हणजे काय, तर तुम्ही जी दानत आहे ती दानत पण त्याच्यामध्ये भविष्यात यावी असं त्यामागचा विंदा करदेकरचा हेतू आहे. आणि अतिशय छानपणे या कार्यक्रमाचं आपण नियोजन केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो.
कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल सुशीलभैया बंदपट्टे यांचे मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विचार होता, जे मावळे म्हणजे लढाईमध्ये शहीद होत होते किंवा निकामी होत होते त्यांच्या मुलाबाळांची या शिक्षणाची, त्यांच्या पालनपोषणाची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराज घेत होते. त्याला बाल परवेशी असं त्यांनी एक नाव दिलं होतं. आणि आज महापालिकेच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या गरीब मुलांसाठी त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी असलेली बांधिलकी आहे. त्यामुळे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि तुम्ही सगळेजण आता सरांनी सांगितलं की भाषण ऐकायला इंटरेस्टेड नाही याची मला देखील जाणीव आहे. फक्त एकदा सुशील भैया बंदपट्टे यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सगळेजण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि सगळ्या बहुजन महापुरुषांच्या मार्गाने भारत मातेची सेवा करूयात. तेवढाच एक संकल्प आजच्या दिवशी करतो. तुम्हा सगळ्यांना उदंड यश लाभो अशी जगदंबेची मी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सर्वप्रथम मी पद्माकर नाना काळे आणि सुशीलजी बनपट्टे यांचं मनपूर्वक आभार मानतो. एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी त्यांनी प्राप्त करून दिली. वंचित, गरीब, पीडित कुटुंबातल्या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये का आणण्याचं काम या चंद्रनील फाउंडेशनच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून केलं जातं. जसं पहिल्या पावसानंतर येणारा मातीचा गंध हा सगळ्या माणसांना सुखावत असतो, तसं वंचित घटकातल्या मुलांच्या आयुष्यामध्ये नवी कोरी वही आणि नवा कोरा पुस्तक याचा वास हा त्याच्या आयुष्यामध्ये अतिशय सुखावणारा असा तो क्षण असतो. तो क्षण सुशील बनपट्टे आणि त्यांच्या चंद्रनील फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी उपलब्ध करून देण्यात येतो. त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक कौतुक आणि आभार. मला माहित आहे उशीर खूप झालेला आहे. भाषण ऐकण्यापेक्षा आपल्याला मिळणारं पाठ्यपुस्तक आणि शैक्षणिक साहित्य घेण्यामध्ये सगळ्यांची उत्सुकता आहे. त्यामुळे तुमची उत्सुकता जास्त न ताणता तुमच्या भावी शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आणि सुशीलजींचं एक दुसरी बाजू सुद्धा आपल्याला या व्यासपीठावर पाहायला मिळते. सर्व पक्षाचे लोक त्यांनी एकत्र केले. लक्षात घ्या, राजकीय कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमाला त्याच पक्षाचे अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित असतात, पदाधिकारी असतात. पण सुशील भैया एवढे हुशार आहेत, सर्व पक्षाचे नेते अध्यक्ष, बघा चार चार मोठ्या पक्षाचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत आणि सर्व समाजातील लोकांना त्यांनी एकत्र केलं. आताच निंबर्गी सर बोलता बोलता म्हणाले की आणि सूत्रसंचालन करताना म्हणाले की दोन सी ए विनोदजी भोसले, बंदपट्टे साहेब, आमचे चेतन नरोडे साहेब खूप हुशार आहेत, दोन्ही सी ए त्यांनीच ठेवून घेतले. खरं तर चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे एखाद्या व्यक्तीचं, एखाद्या प्रॉपर्टीचं, एखाद्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं त्या ठिकाणी जे काही असते गोलमाल सगळं बाहेर काढण्याचं काम त्यांचं असतं आणि न्याय देण्याचं काम सुद्धा त्यांचं असतं. म्हणून चेतनजींना मी विनंती करतो, साहेब तुमच्याकडे दोन सी ए आहेत, रोहिणीताई या ठिकाणी माझी अध्यक्ष या ठिकाणी आहे, एक सी ए आपल्यालाही लागणार आहे, तुम्ही जरा विचार करा भविष्यामध्ये.
पण सुशीलजी, तुम्ही कुठल्या पक्षाकडनं उभारता उभारा, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, पण तुमच्यासारखा एक चांगला कार्यकर्ता त्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आला पाहिजे, जेणेकरून या सोलापूर शहरातल्या गोरगरीब जनतेला एक मदतीचा हात देणारं जे काही आहे कार्य आहे तुमचं. मी अनेक कार्यक्रमाला उपस्थित राहिलो, चार पाच वर्षापासून उपस्थित राहतो. खूप चांगलं नियोजन त्यांचं असतं. मनापासून तुम्हाला शुभेच्छा आणि सर्व पक्षाच्या अध्यक्षांनी नक्की सुशीलजीचा विचार करावा असं या ठिकाणी सांगतो.
बराच राजकारणाचा गोंधळ चालू आहे, विद्यार्थी आतुर आहेत काय घ्यायला. मात्र चंद्रनील फाउंडेशन आणि शिवजन्मोत्सव मंडळ आणि हा जो कार्यक्रम पहिल्यांदा सोहळा स्पेशल जो ठेवला आहे त्याचं अभिनंदन करतो. आणि जसं सांगितलं गेलं की सुशील बंदपट्टे त्यांनी सगळ्यांना एकत्र केलं. काय सुशील? हो रसाळे साहेब, ऐकता का जरासं? मी काय म्हणलं की एवढे सगळे जर आपण जर ताकदवान माणसं असू तर खरी शपथ खा ते शिवाजी महाराजकडे, त्याला बिनविरोध निवडून द्या. घराचा आशीर्वाद असेल तर माझी तयारी आहे, मी माझी एक सीट देणार नाही आणि सुशीलला बिनविरोध आणण्यासाठी आपण महापालिकेचा झेंडा लावू. माझी तयारी असेल, हा एवढा मोठा आशीर्वादाचा पाठिंबा असेल तर माझी तयारी आहे. माझ्या पक्षाला मी विनंती करेन की आम्ही कॅन्डिडेट देणार नाही म्हणून. तर आजची खरी हा जो कार्यक्रम केला पप्पाच्या दिवशी, आता you are a great person की तुम्ही वडिलांच्या बाबतीत एवढं चांगलं काम करता, त्या शुभेच्छा देतो. आणि विद्यार्थ्यांना माझी नम्र विनंती आहे, सुशीलची जी आत्मीयता आहे, विद्यार्थ्यांनी शिकलं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे. आणि आज सोलापूरात अशी माणसं आहेत, त्याचा फायदा तुम्ही निश्चित घ्या. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्हाला एक सांगतो, wherever you go in the world, Solapur is the best place in the world. शिकायला स्वस्त आहे, खायला स्वस्त आहे, फिरायला स्वस्तही आहे, शिकायला पण स्वस्तही आहे. आणि आपण आईवडिलांना सांभाळलं पाहिजे या पद्धतीचा मी आपल्याला विनंती करतो. आणि आज मला सुशीलने बोलायला सन्मान केला त्या सगळ्याचा आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.